अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे हरतालिका. हरतालिका हे व्रत फार कठीण आहे असे म्हणतात. तसे हरतालिकेचे व्रत जर आपण केले तर आपल्याला सौभाग्य प्राप्त होत असते, तसेच आपलं दुर्भाग्य दूर होतं. असं कुमारिका देखील हे व्रत करतात. कुमारिका चांगला पती मिळावा, योग्य जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करतात. तर सुवासिनी स्त्रिया आपल्या सौभाग्य प्राप्त व्हावे, तसंच आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहावी यासाठी हे व्रत करतात. आता या हरतालिकेच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करायच्या आहेत. या दिवशी जर आपल्या आपण काही उपाय केले, काही सेवा केला तर खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यात अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते दूर होण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये पैसा स्थिर राहण्यासाठी, माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आता आपल्या घरामध्ये जर सकारात्मकता असेल तर आपण कितीही मेहनत करा त्या मेहनतीचं फळ हे आपल्याला मिळत नाही. घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती पहिल्यांदा आपण आपल्या घरातून दूर केली पाहिजे. जर ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आपल्याला घरामध्ये काही उपाय करायचे आहेत, आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत की ज्यामुळे एखाद्या व्यक्ती जर आपल्या घरामध्ये आजारी असेल तर त्यांचा आजारपण देखील दूर होईल. तसेच एखादा व्यक्ती घरामध्ये खूप नकारात्मक असतो, आपण जर त्याला काही बोललो तो वेगळ्याच पद्धतीने बोलतो असं, किंवा त्याची पाहिजे तशी प्रगती होत नाही, प्रगती खुंटलेली असते, अशा व्यक्तीची देखील आंघ आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. तसेच या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता हरतालिकेचा शुभ मुहूर्त हा सकाळचाच आहे. सकाळी सहा ते आठच्या दरम्यान तुम्ही पूजा केली तर तो शुभ मुहूर्त खूप फलदायी ठरेल आणि त्याचं पुण्यफळ देखील तुम्हाला कित्येक पटीनं मिळेल. त्यामुळे या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगोदरच्या दिवशी जी काही तयारी आहे ती करून ठेवायची आहे. मग वाळू देखील आपण आणून ठेवायची आहे. तसेच ज्या काही सोळा पत्री लागतात त्या सोळा पत्री देखील तुम्ही अगोदर आदल्याच दिवशी आणून ठेवला तरी पण चालतील. मग या सोळा पत्री म्हणजेच बेलपत्र, आगाडा, मालती, दुर्वा, चंपा म्हणजे चाफा, करवीर म्हणजे कनेरीचं फूल, बद्री म्हणजे बोर, रुई, तुळस, मुनिपत्र, डाळिंबाची पानं, धोत्र्याची पानं, तसेच जाई, माका, बाक बकुळा, अशोक या काही पत्री आहेत त्या आपल्याला आपल्या घरी आणून ठेवायच्या आहेत. आणि वाळू देखील आपण अगोदरच्या दिवशी धुवून ठेवायची आहे. त्याच्यामधील मोठे खडे हे आपल्याला काढून टाकायचे आहेत आणि त्या दिवशीची वाळू शिवलिंगाची पूजा करायची आहे. या देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे शक्यतो शिवलिंगाची पूजा करण्याचा प्रयत्न करा. तसेच आपल्याला भगवान श शिवशंकरांना अर्पण करण्यासाठी जी काही फळे लागणार आहेत, मग आपण धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे, बेल फळ किंवा चंदन व भस्म देखील आपण या दिवशी घ्यायचं आहे. तसेच माता पार्वतीच्या आपल्या या दिवशी ओटी देखील आहे, त्यामुळे ओटीचं साहित्य देखील आपण अगोदरच्या दिवशीच आणून ठेवायचं आहे. मग ओटीचं साहित्य जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथं तुम्हाला सहज मिळून जाईल. तसेच जाईल तिथून आणू शकता आणि अगदी मोठ्या बांगड्या घेतल्या तरी पण चालतील. मग एखादा ब्लाऊज पीस घेऊ शकता आणि मग ते साहित्य तुम्ही एखाद्या महिलेला दिलं तरी पण चालेल. कारण की छोट्या साहित्य असलं की आपल्याला परत त्याचा वापर देखील होत नाही आणि आपल्या ते साहित्य कुठे ठेवावे हे देखील कळत नाही. त्यापेक्षा शक्यतो तरी तुम्ही मोठ्या बांगड्या घ्याव्या, जेणेकरून एखाद्या महिलेला त्या आपल्याला देता पण येतील. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण आपल्या उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच घराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाण्यामध्ये हळद आणि गोमूत्र टाकून असं पाणी घराबाहेर शिंपडायचं आहे. गोमूत्र आणि हळद टाकून आपण उंबरठ्याला लेपन करायचं आहे. तसेच आपला मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करायचा आहे. हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाका आणि हळदीने आपल्या दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी देखील आहे. आपल्याला घरामध्ये गणपती बाप्पा देखील विराजमान क होणार आहेत. त्यामुळे आपल्याला घरामध्ये साफसफाई ही आपण अगोदरच करून ठेवायची आहे. आपण एखादं घर बघितलं असेल म्हणजे तर आपण आपोआप त्या घराकडे आकर्षित होत असतो. असे माता लक्ष्मी देखील आहे. त्यामुळे आपण आपला मुख्य दरवाजा हा सुशोभित या दिवशी करायचा आहे आणि या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आता आंघोळीसाठी तुम्ही गरम पाणी घेऊ शकता किंवा थंड पाणी घेतलात तरी पाणी घेतात तरी चालेल. आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडीशी हळद काढायची आहे. ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद देखील आकर्षित करते आणि आपला गुरुग्रह देखील हळदीमुळं बळकट होतो. थोडीशी हळद घ्यायची आहे. तसेच आत आता आपल्याला अत्तर घ्यायचं आहे आणि अत्तर घेतल्यानंतर तुमच्या घरामध्ये जे आपण अत्तर असेल मग ते अगदी स्वामी महाराजांना लावण्यासाठी हे अत्तर घरामध्ये आणले असेल तर ते अत्तर घ्यायचं आहे. ते घेतलं तरी चालेल. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब टाकायचं आहे आणि तसं केल्यास तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा हा बघायला मिळतो. भगवान शंकरां आंघोळीच्या पाण्यात गुलाल, गुलाबजल किंवा आंघोळ केल्याने जीवनात सर्व सुख सुखसोयी आणि सुखसुविधा आपल्याला मिळत असतात. आता गुलाबजल टाकल्यानंतर आपण या पाण्यामध्ये थोडंसं मीठ देखील टाकायचे, कारण की घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखादी व्यक्ती सारखी नकारात्मक बोलत असेल तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण मीठ हे आवर्जून टाकावं. तर आपल्याला या चार गोष्टी टाकायच्यात. मग तुम्ही हळद तसेच सुगंधी द्रव्य, गुलाबजल आणि मीठ या चार वस्तू टाकूनच आपल्या आंघोळ करायची आहे. तसेच ज्या व्यक्तींना नोकरी संबंधी खूप प्रश्न सतवत असतील, मग नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर नोकरीबाबत ज्या काही अडचणी अडथळे येत असतील तर अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज मध टाकून आंघोळ करायची आहे. अगदी तुम्ही थोडीशी मध टाकली तरी पण चालेल. दोषी ज्योतिषशास्त्रानुसार जर आंघोळीच्या पाण्यामध्ये मध टाकलं तर जर आपण रोज आंघोळ केली तर आपल्याला ज्या काही नोकरीच्या समस्या आहेत त्या दूर होतील आणि नोकरीमध्ये आपल्याला प्रमोशन किंवा बढती जी म्हणतो ती मिळेल. आपण या दिवशी या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. त्यासोबतच आपल्याला आपल्या गरजेनुसार एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की गंगे गंगेच यमुनेच चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन संधी कुरुमे देव म्हटल्यामुळे आपल्याला सर्व पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं असं असते. तसेच एक गोष्ट विसरली ते म्हणजे तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल देखील दोन थेंब टाकावे आणि जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये एकटक बघत हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. तसेच काही मंत्र आहेत, तो मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे आणि त्याचनंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आता काही मंत्र म्हणजे शक्य नसेल तर अशा व्यक्तीने फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे. आपण जर असे केले तर आपल्यातील नकारात्मकता देखील दूर होईल आणि आपल्या घरामध्ये देखील शांती सुख समृद्धी अस असे. त्यामुळे घरामध्ये अगदी लहान बाळापासून व्यक्ती असो किंवा मोठ्या व्यक्ती, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू टाकल्या तरी चालतील. या दिवशी आंघोळ झाल्यावरती घरामध्ये अगदी लहान बाळ असो किंवा मोठी व्यक्ती असो, प्रत्येकाने शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. मग तुम्ही लाल रंग, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त आपल्याला या दिवशी काळा रंग वर्ज्य करायचा आहे. विशेषतः घरामध्ये सुवासिनी महिला असतील तर त्यांनी या दिवशी सोळा शृंगार करावा. आपण साडी किंवा नऊवार घालून पूजा करावी. तसेच सोळा शृंगार देखील करायचा आहे. या दिवशी आपण जर शृंगार करून पूजा केली तर आपली पूजाही सफळ ठरते. तर कारण शृंगार देखील खूप महत्त्व आहे. आपल्या कपाळाला टिकली, गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये जोडवी या गोष्टी आपल्याकडे पाहिजेत. आणि ज्या काही कुमारिका या व्रत हे व्रत करणार आहेत त्यांनी साडी घालून पूजा करणे शक्य असेल तर आवर्जून त्यांनी देखील साडी घालायची आहे. हातावरती मेहंदी देखील काढायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि सर्वांना सर्वांची स्वामी महाराज चांगल्या इच्छा पूर्ण करतील हे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. उद्या भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल म्हणजे कुठले नवनवीन व्हिडिओ बनेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर न ल लगेच सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनचं बटनही दाबा. चला, श्री स्वामी समर्थ सर्वांना.